नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपला स्वागत आहे. आता आपण इथे बोरिवली संजय गांधी राष्ट्रीय उद्यान इथून पुढे कन्हेरी गुफा इथे आलेले आहोत. तर राष्ट्रीय संजय गांधी उद्यान इथून तुम्हाला बस मिळेल आणि त्या बसने यायचं. आणि 20 रुपये तिकीट आहे येण्याचं. 5.5 ते 6 किलोमीटर आहे आतमध्ये यायला. तर आपण इथे आलेलो आहोत हे सर्व लेणी वगैरे बघण्यासाठी. इथे कन्हेरी गुफा म्हणून आहे प्रसिद्ध, ती गुफा बघण्यासाठी आपण इथे आलेलो आहोत. तर तुम्ही पण एक दिवस नक्कीच या हे बघायला. खूप सुंदर सीन आहे तिथे आणि गुफा वगैरे आहेत भरपूर, तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, जे सामने आहे दिसते ती पण गुफाच आहे. हे बघा, पण तिथे आता जवळ जाऊ शकत नाही कारण आता हे बंद होण्याचा टायमिंग आहे. हे बघा, गुफा आहे सामने जे दिसते ते तुम्हाला. हे संपूर्ण काळ्या दगडाचा कातळ आहे. हे बघा खालपर्यंत इथे खूप काही बघण्यासारखं आहे. तर बघूया आपण, आता वरती आलेलो आहोत. आता आपण खाली आपल्याला जायचं आहे, तर बघूया खालती जाऊन. खालूनच वरती आलो, परत आता आपल्याला खालती जावं लागेल बस पकडून, कारण घरी जायचं आहे. पावसाळ्यामध्ये इकडे नको यायला, कारण पाय सरणार, खाली उतरायचं आहे. इथे लोक गुफा बघण्यासाठी येतात. हे बघा, सगळ्या गुफाच आहेत. काळ्या कातळाला कोरून सर्व गुफा बनवलेल्या आहेत.
आतमध्ये काळोख आहे. हे बघा, काळोख आहे आतमध्ये गुफेमध्ये. होय होय, हे बघा, मस्त एकदम थंड वाटतो आतमध्ये. दरवाजा बघा, एकदम फर्स्ट, एकदम थंड वाटतोय आतमध्ये गुफेमध्ये. चला, आता गुफेतून बाहेर पडतोय. कोंबडीचा आवाज येतोय का पार्टी आहे काय समजत नाही. सामने पण सेम आहे. ते पाण्याचा झरणा आहे.
पाणी. बघूया आता ह्या साईडला जाऊन बघूया आपण. नदी आहे. पावसाच्या पाण्याने पाऊस पडत असला की इथे येऊ शकत नाही. हे कुणी इकडे काय बनवले असेल काय समजत नाही, पण बनवलं आहे खूप एकदम व्यवस्थित सगळं. बहुतेक आधी मानव ह्या लोकांनी बनवले असणार, पूर्वीचे आधी मानव होते त्या टायमाचे असणार असं वाटतंय कदाचित.
हेलो, और मनीष, क्या हाल चाल है? सॉरी, यहाँ पहचान नहीं पाई मैं। आवाज नहीं आ रही?
मस्त.
क्या हाल चाल है? ना तो इधर नेटवर्क नहीं है।
बघा, दरवाजे बनवलेत. पूर्ण काळा खाते.
मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. परत भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. बाय.